गावात आतापर्यंत बस गेली नाही, 15 वर्षांपासून रस्ताच नाही, पूल तुटल्याने एम्बुलेंस सुद्धा जात नाही, तर गाव ओळखायला साधा बोर्ड सुद्धा नाही. पहा SBNचे उमेश चक्कर यांचा स्पेशल रिपोर्ट. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील खांबाळा हे गाव हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील वाई गोरक्षनाथ ते कळमनुरी जाणाऱ्या मार्गावर आहे. या मार्गावरून मध्ये 5 किलोमीटर अंतर आहे. गावात 5 किलोमीटरच्या अंतरावर गावाच्या नावाचे फलक नसल्याने नेमके कोणते गाव हा प्रश्न पडतो. गावात जातानाचा मार्ग 15 वर्षापासून झाला नसल्याने गावात चार चाकी वाहन तर सोडाच, मोटारसायकल सुद्धा जाणे अवघड. यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे गावात घुसण्याच्या 1.5 किलोमीटर अलीकडे असलेला पूल पूर्णतः फुटल्याने पावसाळ्यात संपर्क तुटत असला तरी सद्यस्थितीत हिवाळ्याचे दिवस असून सुद्धा मोटारसायकलवर पाठीमागे बसून जाणाऱ्या महिलांना पुलामुळे उतरून पायपीट करावी लागत आहे. सद्यस्थितीत शासन रस्त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करत असून खांबाळा गावात जाण्यासाठी रस्ता आणि पूल होण्यासाठी ग्रामस्थ मागणी करत असले तरी गावात जाणाऱ्या रस्त्याचे काम आणि पुलाच्या कामाकडे प्रशासनाला लक्ष द्यायला वेळ नाहीये, हेही खरेच. Umesh Chakkar Patil, SBN news, Hingoli.
त्याच्यामध्ये दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळे हे आमच्यासारखे जी वाहक लोक असतात यांचे कुणाचे हात मोड, कुणाचे पाय मोड अशाही घटना घडत असतात. तेव्हा शासनानं काहीतरी लक्ष दिलं पाहिजे अशी आमची विनंती आहे.
याच्यावर पाणी जातं, या पुलावून पाणी गेल्यामुळं खड्डे पडायलेत. खड्डे पडल्यामुळं जाणाऱ्या माणसाला त्रास व्हायला. यानं प्रशासनानं याच्याकडे ध्यान द्यायला पाहिजे, शासनाने याच्याकडे ध्यान द्यायला पाहिजे.
आणि शिवाय हे लवकर लवकर व्हायला पाहिजे, पण आजपर्यंत काही केलंच नाही आणि कोणी दक्षताही दिली नाही. त्याच्यामुळे आमचा गावचा इतिहास काय होऊ शकत नाही असंही वाटायला लागलं आम्हाला. याच्यामधून शासनानं काहीतरी सहकार्य, मदत हे काहीतरी केलं पाहिजे आमच्यासाठी.
आमचा रोडचं काम फार पूर्वीच्या काळापासून पूल तुटला, गाडी उलथल्या, पण इकडे कोणी पाया तयार नाही. यामुळं आमच्या गावाची खूप दुर्दशा आहे.
रोज हमेशा येणं जाणं करतो आणि या ठिकाणी गाडीची व्यवस्था सोडा, मोटरसायकलसुद्धा येणं जाणं इथं मुश्किल आहे. त्याच्यामुळे याच्याकडं याच्या आधीसुद्धा प्रशासन लक्ष दिलं नाही आणि इथून समोर लक्ष द्यावं ही अशी आम्हा सर्व गावकऱ्याची विनंती आहे.